जय शिवराय मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे I am Prasad Y T. मी प्रसाद वने सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, फायनली एका वर्षाच्या एक वर्षानंतर आम्ही चाललो आहे ट्रेकिंगला, म्हणजेच गडावरती चाललो आहे, राजगडावरती. सो नाईट ट्रेक असणार आहे आपला आणि या टायमाला आपण जाणार आहोत बाईकवरून. तर आपला हा प्रवास कसा असेल बघूया आपण. सर्व प्लॅनिंग झाली आपली. दोन बाईक आहेत आपल्या आणि चार मित्र, म्हणजे मी आणि अजून तिघ जण आहेत. तर जाऊया, बघूया, एन्जॉय करूया आणि तुम्ही पण एन्जॉय करा व्लॉग. आणि शेवटला कमेंट करून सांगा की कसा कसा वाटला तुम्हाला व्लॉग आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. चला भेटूया. गाईज, आता आपल्या दोन्ही पण गाड्या आलेल्या आहेत आणि हात लावतोय आम्ही आणि नारळ फोडून मग आपल्या प्रवासाला सुरुवात करायची. सो माझ्यासोबत आता हा शुभम, हात दाखव. ये शुभम, हा शुभम, तो ओमकार आणि हा ओमकार, दोन्ही पण ओमकार आणि दोन्ही पण चालवणार आहे गाड्या. आणि आपण आपल्या हायवेला आहे. गो गाईज, let's go, चला पटापट. गाईज, नारळ बिरळ फोडून झालेला आहे आपला आणि आता आपण निघायच्या तयारीत आहोत. चला भेटूया रस्त्यामध्ये, चलो. आम्ही आता निघालेलो आहे. गणपती बाप्पा मोरया. हा, निघालेलो आहे आम्ही. आपल्या रस्त्यामध्ये बघूया आता. आता आमच्या इथून निघालेलो आहे स्टार्टिंगला, तर पुढे जाऊन भेटूया आपण. चला. गाईज, रोड बघा, रोड गाईज, एक नंबर मजा येते. आता आम्ही पोहोचलोय ऑलमोस्ट. आता आम्ही खोपोलीला पोहोचत आलोय. खोपोली खोपोलीला पोहोचू आणि रोड बघा. आता आम्ही पोहोचलोय घाटामध्ये. आपला खोपोली क्रॉस करून आता आम्हाला खड्डाच्या घाटामध्ये आता पोहोचलेलो आहे. घाट आहे, घाटामध्ये पोहोचलोय. पण आपण आता आपल्या दोन रायडरला विचारूया कसं वाटतंय तुम्हाला. दोन तास दोन तास तुम्ही राईड करून तुम्हाला वाटतंय कसं, त्यांचे एक्सपिरियन्स घेऊ. तर तर तुला कसं वाटतंय दोन तास गाडी चालून?
गाडी चालून अक्षरशः पाठ मेली माझी.
थांब, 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 विषय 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 हा विषय इकडे इकडे.
गाडी चालून अक्षरशः पाठ मेली माझी.
हा.
असं वाटतं आता आला मरीन होतो मी पुढे जाऊन जातात.
मग इकडून मग इकडून रिटर्न बोल जायचंय का?
पण येऊ काय?
चल रिटर्न चल, मी तर बोलतो चल आहे.
अरे तीन तास आहे आपल्याला, तीन तास.
तीन तास अजून.
हा, तीन तास.
बा, हालत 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 लय खराब होत्या.
चल ए, चल चल. पण दोन तास पूर्ण केले.
ट्रॅफिक भेटत ना, लय हालत.
तुझं तुझं काय याचं काय, तुझं काय विषय?
मग भावानो, जी मजा जी येते ना, जी मजा येते ना मित्रांसोबत, एक म्हणजे बोलतो ना सेकंड फॅमिली बोलतो ना आपण, जी मजा येते ना, मस्त मजा येते.
हा. एक नंबर. ये इकडे.
मजा आता सुरू होणार आहे भेंडी.
काय बघू, काय भाजी करायची भेंडीची?
आता म- मजा आता सुरू होणार, मेन घाट सुरू होतोय आता मेन आपला खंडाळ्याचा घाटातून तुम्ही गाणं ऐकलं असेल तुम्ही ते.
मग तुला चालवता येते? शिवम, तू चालव ना गाडी.
माझी गाडी आहे, मी चालवतो, तुम्ही म्हणून नाही इकडे.
गाईज, मी चालवली असती पण मला लायसन नाही म्हणून मला देत नाही ते लोक चालवायला, नाही तर मी चालवली असती. मला सांगतोय द्या मला चालवायला, पण मला देत नाही. तर मी त्यात काय करू शकतो ना.
ओंकार.
चला, यो घाट, यो इथे जरा आपण थांबलेलो आहे.
इंजिन दाखव. माझं काय समजणार? मी ट्रिप केलं बुवा जरा आई.
यो बघा, यो घाट चालू आला इकडून. यो असं आपल्याला इकडे जायचंय.
हा ठीक आहे ना तुझा म्हणजे.
यो चला, आता आम्ही आहोत.
मला मायलेज पण समजतंय ना.
घाट अर्ध झालेला आहे, आता चढून झालेला आहे घाट, आता उतरायचा आहे बघा. आ, वा, ही नाईट बघा, नाईट कसली दिसते बघा, काय दिसते यार. बघा ना सर्व काय वस्तू. गाईस, आता आम्ही थांबलोय हॉटेलला जरा जेवायला. बघा, जेवून मग जाणार आम्ही पुढे. आता आम्ही पोहोचलोय कामशेतच्या पुढे. कामशेतच्या पुढे थोडं आलेलो आहे, थोडा कामशेतच्या. आणि आता ना भूक लागले तर आम्ही जेवायला थांबलोय. तर एक रेस्टॉरंट बघितलंय, शेर आहे पंजाब. तर तिथे खाऊया काहीतरी आणि मग पुढे जाऊया. तरी अजून लय पुढे जायचं आपल्याला. चला बघूया. हे हॉटेल आहे आणि आता आपण जातोय आतमध्ये. सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. ऑर्डर आलेली आहे आपली. काय केलंय, काय केलं रे ऑर्डरला?
बटर चिकन कोल्हापुरी आहे, चिकन मसाला.
चिकन कोल्हापुरी आणि
चिकन मसाला आणि चिकन कोल्हापुरी. तो चिकन कोल्हापुरी, चिकन मसाला, हे काय आहे? याच्यामध्ये कोल्हापुरी आणि मसाला काय आहे?
कोल्हापुरी कौन सा मसाला कौन सा है?
एक तिखट आहे आणि एक साधं आहे.
हे मसाला आहे ना?
आणि चिकन कोल्हा आहे का? तिखट दिसतंय.
चिकन कोल्हापुरी, कोल्हापुरी तांबडा पांढरा रसा आणि चिकन मसाला ना.
तांबडा पांढरा.
यो चिकन मसाला आणि खावा फसा वसा.
हा भसा भसा. आया.
शुभम कसं आहे?
ठीक आहे. <laughs> काय बोलतो?
<laughs> रस घेतला रस. चला.
रस प्यायला म्हटलं माय.
तर गाईस आताच आम्ही जेवण वगैरे झालंय. हे लोकांचा फोटोशूट चालू आहे, यांचा फोटो बिटो काढताय. तर तुम्ही आलात तर तुम्ही पण इथून गेलात तर तुम्ही तर इकडे हॉटेलमध्ये या, पण एक नंबर मस्त टेस्ट आहे. जर तुम्ही आलात तर इकडच्या इथून तर तुम्ही पण ट्राय करून बघा, एक नंबर आहे. चला आता निघूया आम्ही, आता निघतोय. आपल्याला अजून तीन तासाची ट्रॅव्हलिंग करायची आहे. चला तर गाईस फायनली आम्ही आता पोचलोय आपल्या डेस्टिनेशनवर, म्हणजेच
हे ठेवून देतो ओमकार मग. हे ठेवतो.
कशाला चल घेऊन आता आल्यास ते घेऊन येतो.
आपला राजगड गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. तर आता आपण आपला किल्ला आता चा- गड चढायला सुरुवात करणार आहोत. आम्ही चौघा आणि आत्ताच एक ट्रेकर लोकांची हे होती, म्हणजे जास्त होते, चा जे असतील पंधरा वीस जण असतील, ते गेलेत आताच वरती. आणि आता आम्ही निघालोय. चला बघूया आता आपला चढण्या म्हणजे राईट रात्रीचा तुम्हाला आता काय दाखवू शकत नाही, डायरेक्ट तुम्ही एन्जॉय करा सकाळचा व्ह्यू. चला बघूया. कर
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शिवाजी मोरया, मंगलमूर्ती.
जय गणपती बाप्पा, हे शिवाजी मोरया. चला आता गाईज मित्रांनो, आपण आता आपल्याला बघा किती उंचीवर जायचंय, एक हजार तीनशे शहात्तर मीटर वरती जायचंय आपल्याला. आणि आपण आता आपला गड चढायला सुरुवात केलेली आहे. सर्व बघा कसं व्यवस्थित लिहिलेलं आहे आणि एकदम गावची फिलिंग. ओ ये चलो गाईज, असे आमची सर्व चाललेलं आहे कसरत, पण मजा येते. एक वर्षानंतर सर्व चाललेलं आणि वरती पण आहेत कोणतरी आपल्याला भेटताय ते बघा, चालले टॉर्च बीच आहेत, उतरतायत वाटतं ते लोक. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे धुकं, हे धुक्यामधून तुम्हाला दिसत असेल की नाही काय माहित नाही, पण हे पूर्ण धुकं आहे, समोरचा रस्ता पण दिसत नाही. आणि ही नाईट ट्रॅक करायची मजा असते. काय जो सकाळचा व्ह्यू दिसणार आहे ना, और खरंच स्वर्गापेक्षाच कमी असणार तो व्ह्यू, ते स्वर्गात आल्यासारखं वाजणार आहे, स्वर्गात आल्यासारखं वाटेल आपल्याला, असा व्ह्यू असेल तो. और धुकं बघा गाईस, काय दिसत नाही बघा समोरचं, बघा एक नंबर.
आणि मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही हेल्मेट का आम्ही घेऊन आलो तुमच्यासोबत आमच्यासोबत, हा, कारण काय
हा म्हणजे तो प्रश्न पडलेला तुम्हाला.
मला पण यायला लागेल मग.
माहितीये, हा,
हा ये ये ये.
मी पण आलो.
कारण आम्हाला ना बाकीच्या नंतर भरोसा नाही, त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलोय.
हा हेल्मेट.
आमचं हेल्मेट चोरीला गेलं तर आम्ही करू काय?
हा ते कितीचं हेल्मेट आहे?
मेन म्हणजे हे महागातलंय,
हे मा हे आहे
हा
हे तुम्ही गेस करा
सात हजाराचं आहे.
सात हजाराचं.
बरं. काय हिने सांगून टाकलं, जाऊन
हा
हे बघा तरी तुम्ही बघा
दे.
हम्म हम्म.
कुठलं आहे,
बघा बघा बघा, हे दहा हजाराचं.
आणि हे दहा हजाराचं आहे, हे दहा हजार, हे खूप महत्वाचं आहे.
कारण ह्याच्यात ना राज लिहिलंय.
हे ज्या ह्याच्यावर राज मोटर्स लिहिलं त्याच्यामुळे त्याच्यामुळे
हम्म. ही लोक गाईस पाण्याची बॉटल आणायला जड पडते आणि हेल्मेट आणायला त्यांना काय वाटत नाही. म्हणजे बघा किती हे असतील गाईस, म्हणजे पाण्याची एक बॉटल त्यांना चढायला जड पडते आणि हेल्मेट घेऊन त्यांना जड पडत नाही.
काय चमकत होतं ना, लाईटी लाईटी दिवे बिवे सर्व.
तर मित्रांनो आता आम्ही पहिल्या टप्प्यावरती म्हणजेच आपल्या पाळी दरवाजा इथे इथं पोहोचलेलो आहोत. हे जरा टॉर्च मारा वरती.
हा चल बारले घे.
हे बघ, हे बघ.
हां हे बघा, आता तुम्हाला काय दिसत नसेल पण स-, सकाळी दाखवेन तुम्हाला पाळी दरवाजा. म्हणजे हा दरवाजा बघाल ना तुम्ही तर गाईस काय भारी आहे, म्हणजे कसा कोरला
मित्रा वने, मित्रा वने जरा पुढे या ना तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
असेल हा दरवाजामध्ये. जय पाळी दरवाजा. तर गाईस आता आम्ही पोचलोय एका या पॅचवरती. मला पण माहित नाही तर ही प्रॉपर कुठली जागा आहे, कारण की मला समजत नाही काय आहे. इथे पूर्ण काळोखच आहे आणि हे धुकं आहे पूर्ण एकदम.
हे घे, टॉर्च मारला बघ. काय होत नाही, टॉर्च मारला.
आणि इथे आहे आपण आता बघा तीन माची बघायला भेटणार आहेत गडावरती. हे आहे पद्मावती माची, सुवेळा माची आणि संजीवनी माची. आणि पाळे दरवाजाने तर आपण आता आलेलो आहे वरती. तर आपल्या गडावरती आपल्याला हे तीन माची बघायचे आहेत, पण आपल्याला आता जायचं आहे संजीवनी माचीच्या इथे. पण संजीवनी माचीला जायला हा रूट आहे तो काय समजत नाही, कारण की आपण कसं जाणार आहे. बघा ही धुके आहे पूर्ण, ही सर्व धुके, काय दिसत नाही. आणि लोक बसले जातात इथे. जरा सकाळची वाट बघायला लागेल आता आपल्याला, नाहीतर ते खालून कोण येतील ना त्यांच्यासोबतच जावं लागेल. पण गाईस हे धुकं दिसतायत ना, सकाळचा जो व्ह्यू असेल ना गाईस, खरंच स्वर्गापेक्षा कमी नसणार आहे बघा. तर मित्रांनो आता सकाळ झाली आहे, म्हणजे साडेसहा वाजायला आलेले आहेत. आणि आम्ही आजची म्हणजे थोडा म्हणजे पाच वाजता पोचलेले इथं वरती बालेकिल्ल्यावरती आम्ही आता. आणि आम्ही हे मंदिर आहे पाठी, त्याच्यामध्ये जरा थांबलो होतो. अजून पोरं होती ती गेली उठून सा मगाशी. आता आम्ही निघालेलो आहे. हे मंदिर आहे म्हणजे जननी जननी देवी मंदिर आहे हे. आणि हा पाठचा व्ह्यू बघा, धुके बघा, धुके एकदम. चला अजून वरती जाऊया आणि तुम्हाला दाखवतो सर्व पूर्ण. जननी देवी मंदिर इथे आम्ही थांबलो होतो या मंदिरामध्ये. आणि हे धुके बघा, इथे टेंट लावला, इथे आहेत अजून. आणि माकडं. आणि आता आपल्याला वरती जायचंय अजून ढगामध्ये एकदम. बघा कसे गारटले त्या पोरांना, बघा ना कसे घेऊन आहेत. हे बघा सर्व, हे बघा ना, ते बघा सर्व गारटलेले आहेत, थंडी वाजते सर्वांना. आणि धुकं कसे आहेत सर्व यार. तर मित्रांनो वरती आलोय, अजून धुकं काही कमी नाही झाले. आणि इथे पाठी मंदिर आहे महादेवाचं, महादेवाचं मंदिर आहे पाठी. आणि इथे बाजूला तळाव आहे. अं, हे पिण्याचं पाणी आहे आणि हे तळाव आहे बघा, हे पाठीमागे तळाव आहे. धुके अजून कमी होत नाही, धुके कमी व्हायची वाट बघतोय, कारण की काय दिसत नाही पुढचं. हे बघा पूर्ण धुकं धुकं धुकं. तर आता बघूया आणि गड खूप मोठा आहे, फिरायचं पण आहे आपल्याला आणि लवकर पण निघायचं आहे. तर बघूया कसं काय होईल. आता तुम्हाला महादेवाचं मंदिर दाखवतो. हे बघा, हे महादेवाचं मंदिर बघा, ब्रह्मेश्वर मंदिर, ब्रह्मेश्वर मंदिर स आहे. आतमध्ये एकदम महादेवाचे सर्व आहे. आणि इकडे धुकं बघा, पाण्याचं टाकी, हे पाण्याचं टाक आहे. धुके कमी व्हा गाईस. ते सदर आहे. आणि हे बघा सर्व गडावरचं व्ह्यू. हे अशी औषध होते सर्व. अजून काय धुकं उतरत, धुकं कमी होत नाहीत अजून. आणि आता आपण जरा एक स्टेप खाली जाऊया. हा आहे बाले किल्ला. हा आता आपण वरती गेलो होतो तो इकडे. आणि हे बघा इकडे धुकं आहेत, हे तुम्हाला दिसतात की नाही, इथं पोरं बसले तिकडे इथे. चला आता जरा बाहेर उतरूया खाली. तुम्हाला तो पॅच दाखवतो, तो आम्ही रात्री चढलो होतो तो. गाईस आता उतरतोय आम्ही महादरवाजाच्या इथे. हे बघा रात्री चढलो होतो तर काय दिसत नव्हतं ना. हे बघा आता सकाळी जरा असा धुकं आहे, अजून धुकं अजून काय कमी नाही झाली.
हॅलो, बोला आप्पा.
हे बघा काय दिसत नाही पुढचं.
कुठे आहे? गडावरतीच आहे अजून अजून फिरतो आता. मग आता आत्ताचा धुकं बिकं आहे ते दिसत नाही, अजून थांबले आता.
आता हे बघा महादरवाजा.
फिरे थोडं फिरू थोड्या वेळ.
आणि काहीच यार, हा दरवाजा बघा तुम्ही कसा कोरला असेल ना हा.
बघू निघतो दुपारपर्यंत.
बघा ना कसला दरवाजा आहे हा.
कॉल करतो निघाल्यावर.
बघा. चला तर आपल्याला उतरायचा. तुम्हाला एक पॅच दाखवतो, आम्ही जो रात्री चढलो तो कसा चढलो असेल बघा. आणि ते पण ह्या माणसाला घेऊन, हा शुभम, शुभमला घेऊन कसा चढलो ते बघा तुम्ही, आता दाखवतो.
अरे भाई,
चला गाईस आता आम्ही मा बाले किल्ल्यावरून खाली उतरतोय आणि तुम्हाला जो पॅच दाखवतो ना तो बघा तुम्ही आता, आणि व्ह्यू पण एन्जॉय करा आणि
ए ओंकार, याला घे, याला घे जरा.
तुझ्या पाण्यात डायरेक्ट ठेव.
एन्जॉय करा पूर्ण. आहेत हा जो पॅच होता ना गाईस, आणि ही समोर धुकं, पूर्ण चादर धुक्यांची, काहीच दिसत नाही. आणि हा व्ह्यू बघा, पॅच बघा पण
ओंकार, एकटाच जाशील ना पावलं?
हा हा पॅच बघा, हा बघा.
त्याला पण
असं बघायला तुम्हाला वरतून असं बघायला सोपं वाटेल, जेव्हा चढता नाही ना तो पुढे आहे या झाडाच्या इथला बघा, तुम्हाला दाखवतो खाली गेल्यावरती पण. चला हा एक पॅच होता का, तर गाईज हा एक पॅच होता बघा कसा आहे, उतरतायत बघा.
नाही नाही चढणार, नाही चढणार.
आणि ह्यो आम्ही रात्रीचा चढलो होतो साडेतीनला आणि इथून आम्ही वरती गेलो होतो. पट कसला पॅच आहे बघा एकदम उतरायचा. आणि पाऊस आताच पडून गेलाय, सर्व वळ झालंय. त्यासाठी सर्वांनी ट्रॅकर्सवाल्यांनी लक्षात ठेवायचं की आपली जी बुटं असतात ती चांगली ग्रीपवाली असावी, जेणेकरून आपल्याला ट्रेकिंगसाठी चांगली पडते, हे सरकणार नाही पाय बी. गाईज यो व्ह्यू बघा, यो व्ह्यू बघा तुम्ही, कसलं वाटतंय बघा झाड, आणि बघा कसलं वाटतंय काय काय.
नाही, मी इथे राहतो उभा ह्याच्यावर.
याच्यासाठी जी रात्री तुम्हाला वाटतं ना, ते लोकांना रात्री ट्रॅक करून काय भेटतं बघा, स्वर्ग स्वर्ग, एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं बघा.
धोका भेटत, धोका धोका भेटत नसते हेल्मेट.
गाईस पाऊस पण आलाय भरपूर आणि आता आपण चाललोय संजीवनी माचीकडे. आणि हे बघा असं इकडे सर्व धुके धुके आणि बघा तटबंदी इकडे काढायची आणि आपल्याला जायचं सरळ. तर मी मोबाईल ठेवतो, नाही तर माझा मोबाईल भिजेल. हे बघा इकडे ह्या मार्ग आहे, ह्या मार्गातून आपल्याला जायचंय. चला जाऊया आणि पुढे जाऊन बघूया. मित्रांनो संजीवनी माचीकडे जात होतो, बट धुके अजून काही कमी होतच नाही, समोरचा व्ह्यू आपल्याला काय दिसतच नाही. सो गाईज संजीवनी माचीला अजून पंधरा मिनिटं होते आतमध्ये, आम्ही अजून रिटर्न फिरलो इथून. व्ह्यू दाखवतो, समोरचं काय दिसणार नाही, एकदम थ्रिलिंग ॲडव्हेंचर पॉईंट आपला झालेला आहे. काय काय ठिकाणी पाऊस आहे तर ब्लॉग शूट करायला भेटत नाही, कारण की हा शूट करतोय ब्लॉग Realme G T sixty वरून, कारण की तो आपल्याला वॉटरप्रूफ देत नाही, वॉटरप्रूफ देत नाही. सो आयफोन लागेल त्यासाठी आपण घेऊ लवकरच. धुके अजून काय कमी नाही झाले. हो धुके धुके तुम्ही असले धुके अजून आहेत. आणि हवा वारा एकदम एकदम ह्याच्यामध्ये जोरामध्ये, एकदम सर्व जोर, पाऊस वारा एकदम जोर धरलाय आणि धुके जोर धरलेला आहे. सो चला चलो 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 चलो. तर मित्रांनो पाऊस काय कमी होत नाही आणि त्यात हे धुके पण काय कमी होत नाही आहेत. तर आपल्याला आता गड उतरावंच लागेल, कारण की आपल्याकडे दुसरा कुठला ऑप्शन नाही आहे. आणि गड फिरायचं झालं तर या धुक्यामुळे आपल्याला अजून काय दिसतच नाही आहे पुढे, तर आपल्याला उतरावंच लागेल आता गड, कारण की आता गर्दी पण खूप वाढत चालली आहे गडावरती आणि या पाऊस तर पण कमी होत नाही आहे. त्या पावसामुळे सर्वीकडे चिखल झालं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आरामात आस्ते आस्ते उतरावं लागेल गड, नाही तर पाय घसरण्याचे चान्सेस जास्त आहे. ग्रीपवाले शूज असल्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही आता.
आरामात उतरू शकतो आपण. आणि आपल्याला परत जायचं आहे घरी बाईक आणि बाईकवरून जायचं आहे, आपल्याला आरामात आरामातच जावं लागेल. त्यासाठी आता उतरावंच लागेल आपल्याला. उतरतोय आम्ही आता. तर काहीच तुम्ही पण जर प्लॅन करत असाल राजगडवरती यायचा तर एक एका दिवसात होणे शक्य नाही, कारण की पूर्ण तुम्हाला एक दिवस राजगडवरतीच घालवायला लागेल. तेव्हा कुठे तुम्ही पूर्ण राजगड बघू शकता आणि ते अनुभवू शकता क्षण. कारण की राजगडावरती तीन माचे आहेत आणि तीन माच्या पण अशा विरुद्ध दिशेला आहेत, अशा आहेत वेगवेगळ्या दिशेला आहेत. सो त्या तीन माच्याच बघायला आपल्याला अर्धा दिवस लागेल आणि वरती बालेकिल्ल्यावरती जायला आहे अर्धा दिवस. सो त्यामुळे तुम्ही येत असाल तर पूर्ण एक दिवसाचा प्लॅन करून या आणि राहा राज राजगड बघा पूर्ण. तर आता आपण निघूया आणि आपण पुन्हा येणारच आहोत लवकर राजगडावरती. तेव्हा आपण जाऊ, दोन दिवस राहू. जे आदल्या दिवशी येऊन पूर्ण एक दिवस बघूया पूर्ण राजगड आणि लवकरच येऊ. तोपर्यंत तुम्ही त्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ते नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, करायला विसरू नका. सो भेटूया आपण दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. चला आता उतरूया आपण आणि आता पोचतच आलो आपल्या पार्किंगच्या इथे आहोत आपण.
गाईज, जसजसं आता आम्ही खाली उतरतोय तशी ही धुक्यांची चादर जी आहे ती कमी होत चालली आहे. आणि हे बघा, आता पार्किंग दिसायला लागली आपली. इथे आपण आपली बाईक पार्किंग केले रात्री. आणि आता एवढी गर्दी वाढली ना गडावरती, भरपूर गर्दी वाढली, सर्वजण येतच चाललेत आता. आणि बघा, चढतोय आरामात. चल हे मध्ये आणि हे दोघं हेल्मेटवाले फुल गड चढताना हेल्मेट घालून सेफ्टीमध्ये एकदम व्यवस्थित. Guys, आता आम्ही सेफमध्ये एकदम खाली उतरलेलो आहे, म्हणजे थोडंसंच पॅच राहिलं आहे आणि पाऊस पण थोडा कमी झालेला आहे आणि जे धुकं होते ते पण कमी झाले ते बघा. पण वरती असताना खूप धुकं होते, ते बघायला भेटलं नव्हतं जास्त. पण काय करणार, आपल्याला जायचं पण होतं, आपण काय थांब थांबणार नव्हतं, आज स्टे नव्हता म्हणून नाईटसाठी आलेलो, पण आपलं लक नव्हतं, धुकं होती जास्त, बघायला भेटलं नाही काय. चला, उतरूया आता.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलो पार्किंगमध्ये. सो पार्किंग बघा किती भरली आणि रात्री होती तेव्हा कोणच नव्हते जास्त.
आणि आता ती पार्किंग बघा. आणि पावसाने आज लई जोर झाला, त्यामुळे आपल्याला फोटो होते वरती, तर आपल्याला जास्त काय बघायला भेटलं पण नाही. आपण लवकर उतरायला सुरुवात केली, कारण की सर्व चिखल झालेलं आहे. म्हणजे आपल्याला उतरताना खूप हे होणार होते, अडचण येणार होते, म्हणून आपण लवकर उतरलेलो. सो आपल्याला आता इथून आता बाईक काढायला गेले ते दोघं जण, दोघं बाईक आणि आम्ही आता निघणार. चला, भेटूया. गाईस, बघू शकता राजगडचा व्ह्यू. हा हा राजगड पार्किंग मध्ये आणि पार्किंग मध्ये हॉटेल आहेत असे. चला आता आपण निघूया, आपल्या गाड्या तयार झाल्या. चला निघूया आपण. पाऊस पण गेलेला आहे, थोडा कमी झालेला आहे. आता निघतोय आपण. चलो.